दादा नमस्कार.
जय शिवराय.
दादा, जुन्नर शहराची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, काय सांगाल, कसा प्रचार चालू आहे इथे आत्ता?
छत्रपती शिवरायांच्या जन्माची भूमी आहे आणि पवित्र असा धनुष्यबाण विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे. हिंदू हृदय छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांच्या अथक प्रयत्नातून खरं तर महाराष्ट्राची दिशा आणि सर्व असलेल्या सर्वसामान्य जनतेची विकासाची उंची या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. सन्मान्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे या नगर विकास खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे शहराला आकार कसा द्यायचा, दिशा कशी द्यायची, त्याचा धोरणात्मक विकास कसा करायचा या बाबतीमध्ये त्यांचा फार मोठा हातखंडा आहे. त्यामुळे आपल्याला जवळजवळ 160 वर्ष झाली ह्या नगर परिषदला, ब्रिटिश काळापासून असलेली ही नगर परिषद आहे. त्यामुळे ह्या जुन्नर शहराचं एक अनन्य साधन असं महत्त्व आहे. त्यामुळे ह्यावेळची निवडणूक जी आहे, खरं तर मला विनंती करायची आहे की ही नगराध्यक्षांची जी वरची उमेदवारी जी आहे त्याच्यामध्ये अनेक अशा पद्धतीचे मतमतांतर येत आहेत, पण त्याच्यामध्ये सर्वश्री सुनीलजी मेहर असतील, सन्माननीय आमचे कर्डिलेताई असतील, किंबहुना अजूनही काही अपक्ष उमेदवार आमचे उभे आहेत, त्या सर्वांना आमची विनंती राहील की आपण सर्वांनी एकत्र येऊन विजयाचा जो चेहरा आहे तो धनुष्यबाण आहे, त्या विजयाच्या चेहऱ्याला आपण मतदान केलं पाहिजे. मतांची फाटाफूट होता कामा नये, आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि खरं तर आपण सर्वांना बरोबर घेऊन काम करणारे मंडळी आहोत. तसं पाहायला गेलं तर या शहराला एक वेगळा इतिहास आहे. तो रचनात्मक इतिहास असा आहे की 12 बलुतेदार अल्पसंख्याकपासून, OBC पासून, आदिवासी महादेव कोळींपासून तर सर्व जाती धर्माच्या लोकांना अतिशय स्वच्छ आणि निर्मळ अशा पद्धतीचं जुन्नर शहर आपल्याला प्रदान करायचं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की मी जे अपील करतोय किंवा मी जे आव्हान करतोय ते या जुन्नरवासियांच्या हृदयापर्यंत जाईल. आज मी प्रभाग क्रमांक या ठिकाणी 3 मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये आमचा उमेदवार जो आहे तो सर्वश्री आमचा थोरात संदेश आणि आमची दुसरी जी कन्या आहे ती आदर्श, नाव सुद्धा खूप छान आहे मुलीचं, आदर्शा. ह्या आदर्शा ताजने BE computer झालेली आहे आणि आमचा संदेश रवींद्र थोरात जो आहे तो BSc agri MBA आहे, म्हणजे दोघेही पदवीधर आहे, डिग्री होल्डर आहे. त्यामुळे आपण खूप 5 वर्ष शहर कुणाच्या ताब्यात द्यायचं, आपला नगरसेवक कसा असला पाहिजे, आपल्या दरवाज्यात उभा आला असला पाहिजे, आपल्यापर्यंत पोहोचणारा पाहिजे. आणि मपा काजळीचं काम आपण पाहताय. मपाजी काजळे हे 40 वर्ष सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये लोप पावलेले आहेत. आयुष्य त्यांनी घालवले समाजसेवेसाठी. त्यामुळे त्यांची कामाची पण सामाजिक सेवेचं काम करणारा जो वसा आहे त्याच्यासाठी सार्वजनिक या गोष्टी करायच्या.
किंबहुना त्यांना कुठे ना कुठे बदनाम करायचं, त्यांना वाईट म्हणायचं. माझी विनंती हात जोडून सर्वांना आहे, स्पर्धा निकोप करा आणि आपण खरोखर समाजाला वेळ देणार आहोत का? मपा काजळे ह्या कुटुंबा इतका आपण खरोखर फिरतोय का? याचा विचार या नगराध्यक्षांच्या सर्व स्पर्धेतल्या लोकांनी करावा. आणि म्हणून मला असं वाटतं की ही निवडणूक अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडेल. आणि मला खात्री आहे की या शहरातला मुस्लिम बांधव सुद्धा, मग सुन्नी समाज असेल, सिया समाज असेल, माझे संबंध त्यांचे खूप चांगले आहेत, मोठ्या संख्येने मतदान करतील. या मपा काजळे यांचे सौभाग्यवतीला म्हणजे धनुष्यबाणाला अतिशय लौकिक अर्थाने मतदान करतील. आणि जात, धर्म, पक्षाच्या पलीकडे आपलं शहर आहे. एक बांधिलकीचं, एक जिव्हाळ्याचं, एक आपुलकीचं नातं या शहराशी सर्वांचं जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आणि सर्वांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जुन्नर शहराला आम्ही ट्रिपल फिल्टर पाणी योजना जी केलेली आहे ती पाणी स्वच्छ देणार आहोत. विषय म्हणजे 24 तास पाणी द्यायचं आहे आम्हाला शहराला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सौर ऊर्जा, महाराष्ट्रातलं पहिलं सौर ऊर्जाचं शहर कुठलं असेल तर ते माझं जुन्नर शहर असेल, हे माझ्या दृष्टीने अपेक्षित आहे. त्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर इतकं म्हणजे क्लीन आहोत की आम्हाला कचरा ढोपेचा विषय असेल, कायमस्वरूपी कचऱ्याचा घनकचऱ्याच्या बाबतीत असेल, आणि 100% मी आपल्याला अनाऊन्स करतो आणि जे बोलतो ते आम्ही करतोच. मी आपल्याला सांगतो, 100% जुन्नर शहरामध्ये भुयारी गटर योजना, सांडपाणी याचं निर्मूलन केलं जाईल आणि 100% हे शहर महाराष्ट्रातलं पहिलं गटारी भुयारचं शहर होऊन जाईल, हे सुद्धा मी आपल्याला सांगतो.
एकच वादा.
त्यामुळे ह्या आमचे उच्च शिक्षित हे जे आमचे उमेदवार आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि खरं तर चांगली माणसं ही राजकारणामध्ये उतरली पाहिजे. आणि मला खात्री आहे की शेवटी बघा, थोडाफार पैशाचा पूर येणार आहे, काही लोकांकडे प्रचंड पैसा आहे, ते मतं विकत घ्यायचा प्रयत्न करणार आहे. पण मला आठवते माझ्या निवडणुकीला नेमकी अशी विधानसभेला गंमत झाली की मताला फार मोठी किंमत मोजली सर्वांनी, लोकांनी पैसे घेतले, पण मात्र शरद सोनवणेला आमदार केला,
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
अपक्ष आमदार केला. आता मी ते चिन्ह का बोलणार नाही का, ते चिन्ह आता कोणतरी घेतलंय मला कळालं, म्हणून मी बोलणार नाही ते आता चिन्ह. ते चिन्ह विधानसभेपुरतं ठीक होतं.
ओके.
आता त्या चिन्हाचा कोणीही माझ्या नावाचा वापर करून म्हणत असेल तर तसं नाहीये. मला मतदार जागा आहे, मतदार हुशार आहे आणि मला खात्री आहे तो मतदार अतिशय पैशाला बळी न पडता, मोहाला बळी न पडता 5 वर्ष हे शहर शरद सोनवणेच्या नेतृत्वाखाली 100% देतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि अतिशय चांगलं वातावरण आहे, मला विजयाची 1,00,000% खात्री आहे आपल्याला.
धन्यवाद दादा.